झालं. नमस्कार, 231 आष्टी विधानसभा मतदारसंघातील आपण जाणून घेणार आहोत. काय सांगताय, कुठून आला तुम्ही? काय नाव काय तुमचं?
ढाकणे.
ढाकणे. बर, काय सांगताय, कोण येणार आहे निवडून, काय कोणाचं हवं आहे?
हवा सध्या तर भीमराव आनंदराव धोंडे साहेबांचीच आहे. शिट्टीचे इथे एक नंबरला आज चाललाय, दोन नंबरचे उमेदवार आहे, तिघामध्ये फाईट चालू आहे. आणि मी कुठल्याही पक्षाचा अधिकृत कार्यकर्ता नाही, पण जे काही वातावरण दिसतंय, जे मित्र कंपनी आम्ही फिरतोय, चहा पाणी घेतोय, सगळीकडे सध्या शिट्टीचं वातावरण दिसतंय, शिट्ट्या वाजलेल्या दिसत आहेत. बाकी पक्षात आपल्याला काही
बर, एक एक एकतर्फी निकाल, सिट्टी निवडून येणार आहे असं तुम्हाला वाटतंय? काय याचे कारण काय? जनतेमध्ये चर्चा आहे?
भावना आहेत, भावना आहेत, लोकांच्या दुखवलेल्या भावना आहेत. शांत उमेदवार आहे, संयमी आहे, दहशत नाही कधी, म्हणजे लोकांना विचारले सांगते गुंडागर्दीचा माणूस नाही आहे. शांत आणि संयमी माणूस असल्यामुळं जनतेची भावना आहे की बा त्यांना निवडून देण्यात यावं म्हणून.
बर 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 ठीक आहे. तर हे होते शिरूर येथील ढाकणे म्हणून.